अलिबाग तालुक्यातील मांडवा सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुरुवारी संध्याकाळी दुर्दैवी घटना घडली. झिराडपाडा येथील तसविंदर सिंग यांच्या फार्म हाऊसमधील स्वीमिंग पूलमध्ये पडून चार वर्षाच्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. झिराडपाडा येथील तसविंदर सिंग यांच्या फार्म हाऊसमध्ये सुरेंद्र कुमार अशोक दास हा केअरटेकर म्हणून काम करीत होता. आपली पत्नी निकिता कुमार व मुलगी अतिक्षा, वय चार वर्ष, यांच्यासह तो बंगल्यातच राहत होता. गुरुवारी संध्याकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास मुलगी अतिक्षा आपल्या वडिलांसोबत खेळत होती. त्याचवेळी बंगल्यात पाण्याचा टँकर आल्याने सुरेंद्रकुमार मुलीला सोडून टँकर खाली करण्यासाठी गेला. थोड्या वेळाने परत आल्यानंतर मुलगी अतिक्षा त्यांना दिसली नाही. बंगल्याच्या परिसरात मुलीचा शोध घेतला असता मुलगी स्विमिंग पूलच्या पाण्यात तरंगताना दिसली. त्यांनी मुलीला पाण्यातून बाहेर काढली, मात्र मुलगी बेशुद्ध अवस्थेत होती. त्या दोघा पती पत्नीने मुलीला घेऊन चोंढी येथील डॉक्टर आर के पाटील यांच्या रुग्णालयात आणले असता तेथील डॉक्टरांनी तपासून लगेच पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला दिला. जिल्हा रुग्णालयात उपस्थित डॉक्टरांनी मुलीला तपासून मृत घोषित केले. या घटनेचा अधिक तपास मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक भोई यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अक्षय पाटील हे करीत आहेत. जनोदयकरिता अब्दुल सोगावकर, सोगाव, अलिबाग.